आमची एकच मागणी आहे, त्या वाघाला शूट करायचं तेव्हा आम्ही डेड बॉडी हातात घेऊ.
काय प्रसंग घडला होता काल नेमकं? तुम्ही त्यावेळेस घरी होता, काय घडलं होतं नेमकं?
घरी म्हणजे उमऱ्यातून पोराला उचलून नेलं वाघाने. अ, प्रशासन वाघासाठी सुरक्षा देत आहे, मग मुलांना काय करायचं? आम्ही कोंडून ठेवायचं का? हां.
या या परिसरात बिबट्याचा वावर होता, हे अ, ग्रामस्थांनी वेळोवेळी वन विभागाला सांगितलं होतं का? आणि काय?
हो, प्रत्येक ठिकाणी सांगितले ना. त्याच्या आधी चार दिवस माझ्या स्वतःचं मांजराचं पिल्लू उचलून नेलं. आम्ही दर दिवस सांगतो काहीतरी करा. आमच्याच स्वतःच्या गावात चाळीस पन्नास बिबटे असतील, कसं आम्ही राहायचं शेतकऱ्यांनी?
सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे ते, तरी पण त्याच्यावरती काहीच निर्णय घेतला जात नाही.
गावात आम्ही तर मळ्यात राहतो, गावाच्या थोडे खेटून राहतो. गावात येऊन अं, मांजरं घेऊन जाऊ राहिला तो. माणसांना हल्ला करणे हे कशावर नाही. आज माझ्या पोरासंग प्रसंग झालाय, आज माझ्या शेजारी पाच पंचवीस पोरं आहे, उद्या त्यांच्या संग घडणार नाही कशावरून?
तर आता तुमची प्रमुख मागणी नेमकी काय आहे? बिबट्याला ठार केल्याशिवाय काय नेमकं?
आम्हाला त्याची डेड बॉडी पाहिजे. ठार करा तुम्ही. प्रशासन अजून ऑर्डर देते, अजून ऑर्डर भेटली नाही म्हणतात, शूट नाही केलं. रात्री म्हणतात ड्रोनमध्ये तीन ग- वाघ दिसली, मग शूट करा तुम्ही, ॲक्शन घ्या, आम्हाला दाखवा ॲक्शन. आमची मागणी दुसरं काहीच नाही, आम्हाला फक्त त्याची ॲक्शनमध्ये आम्हाला डेड बॉडी पाहिजे त्याची.
काल नेमका तुमचा दिनक्रम कसा होता? सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळं काय काय मुलासोबत तुमच्या घडामोडी?
तो का सकाळी मी त्याला शाळेत सोडायला जातो साडेनऊ दहा वाजता, बारा एक वाजता शाळेतून घेऊन आलो त्याला. तो घरीच खेळत होता आजीपाशी, मी वावरात गेलो होतो. आजी फक्त तिचं चारा टाकण्यासाठी काय का गेली आणि ते तेवढ्या टायमामध्ये त्याला उचलून घेऊन गेलो आम्ही. ते आजीने स्वतः ते तिथून त्याला उचलून आणलं तिच्यासमोरून. काय वाटलं असेल तिच्या आजीला आणि आम्हाला तिथून जायला रस्तासुद्धा नाही, तर आम्ही त्याला उचलून रस्त्याबरोबर घेऊन आलो,
रस्त्याची सुविधा नसल्यामुळं त्याला जुळीत घालून आम्हाला रस्त्यावर आणावं लागलं.
हातात घेऊन आलो मी स्वतःच्या.
आतापर्यंत आतापर्यंत चार बॉर्ड आम्ही रस्ता नसल्यामुळं फक्त आहे ना जुळीत घालून रस्त्यावर आणलेलं आहे, गावात आणलेलं आहे सिव्हिलला.
जर ॲम्ब्युलन्स यायला, म- गाडी यायला जर रस्ता असता तर काहीतरी झालं असतं ना. प्रशासनाला सांगितलं तर आम्हाला रस्त्याचं काहीतरी सुविधा दे, ते सुद्धा नाही अजून आम्हाला.
म्हणजे तुम्हाला.
आमच्या परिसरात कमीत कमी चाळीस ते पन्नास बिबटे आहेत. रोज वावर आहे त्याचा. सकाळी स संध्याकाळी सहा वाजले की बिबट्यांचा वावर सुरू होतो. आमची प्रमुख मागणी अशी आहे का त्या बिबट्याला जेरबंद करा आणि त्याला जागेवर ठार करा, अशी आमची एक प- प- प्रमुख मागणी आहे की पहिली. दुसरी मागणी अशी आहे, रस्त्याची व्यवस्था नसल्यामुळे गेल्या दहा ते वीस वर्षापासून आमचा रस्ता बंद आहे. पाऊल वाटे पावसाळ्यात येण्या जाण्याची सोय सु सुविधा नाही तिथं. आणि या आम्ही आतापर्यंत कोविडमध्ये दोन हजार वीसमध्ये दोन बॉडी आम्ही जोळीत घालून रोडपर्यंत आणल्या आहे. दुसरं आणि ही ही दुसरी केस आहे. फक्त रस्ता रस्ता नसल्यामुळं या मुलाचा बळी गेलेला आहे. योग्य वेळेत जर त्याला उपचार झाले असते तर हा बळी गेला नसता. त्या बिबट्याला ठार करा आणि रस्त्याची प्रमुख मागणी.